कामगारांच्या सुविधेसाठी केंद्र सरकारने पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजनेमध्ये विविध योगदान दिलं असून कामगारांनी त्याचा योग्य प्रकारे वापर करून घ्यावा, असं आवाहन कामगार विभागाचे उपसंचालक रघुरामन यांनी केले. मंगळवारी उद्योग भागातील KLE Sheshgiri महाविद्यालयाच्या सभागृहात केंद्र सरकारच्या 5 योजनांचे लोकार्पण करून ते बोलत होते. त्यांनी सांगितले की कामगारांच्या हितरक्षणासाठी केंद्र व राज्य सरकार प्रयत्नशील आहेत. कामगारांच्या कल्याणासाठी केंद्र सरकारने 5 महत्त्वपूर्ण योजना राबवल्या आहेत, त्या प्रभावीपणे अंमलात आणण्याची जबाबदारी आपली आहे. कामगारांनी केंद्र व राज्य सरकारच्या सुविधांचा योग्य प्रकारे लाभ घ्यावा, असे ते म्हणाले.
So should I throw questions that way? How many of you in this room have already registered for the scheme? I know there is no specific registration required. All that is that you need to supply those 8 column information. And how many of you have already? So I'm coming to you. What's your experience as far as registration is concerned?
याप्रसंगी केंद्र कामगार विभागाच्या वित्त विभागाच्या अधिकारी मधुमिता दास, डॉक्टर सचिन सबनीस, अनिता दीक्षित, मधु दामोदरन, आरिफ लोहानी, शशांक दिनकर, महेश गिंदे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. विनोद कोलकार, KMM Marathi, Belgaum.